आगामी विधानसभा निवडणुकीबाबत भाजप आत्ताच तयारीला लागली आहे. महाराष्ट्राचे भाजप प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी Ashwini Vaishnav यांनी भाजपच्या I T प्रमुख, माध्यम प्रमुख आणि प्रवक्त्यांची शाळाच घेतली आहे. विधानसभेसाठी तुमची रणनीती नेमकी काय आहे असा सवाल प्रभारी आणि सहप्रभारींनी बैठकीत विचारला. पुढील तीन महिन्यांमध्ये नेमकं काय करणार याचा अहवालही सादर करावा लागणार आहे. विधानसभेचा रोडमॅप तयार करून कामाला लागण्याचेही आदेश या बैठकीत देण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत ज्या चुका झाल्या त्या पुन्हा करू नका अशा सूचना प्रवक्त्यांना यावेळी देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक आपल्या सोबत आहेत. अभिषेक, आगामी विधानसभा निवडणुकीबाबत भाजप तयारीला लागल्याचं बघायला मिळतंय, काय अधिकची माहिती आहे?
किरण, जर का पाहायचं तर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा फटका जो आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बसल्याचा पाहायला मिळालं. कुठेतरी जे फेक नॅरेटिव्ह आहेत ते त्यांच्यावर हावी झाले आणि त्याला प्रत्युत्तर देण्यामध्ये भाजप कुठेतरी कमी पडलं आणि त्यामुळेच एकूण महत्वाची भूमिका या सगळ्या I T sale किंवा या सगळ्यांची राहिली होती आणि त्यामुळेच आज काल या संदर्भात बैठक पार पडलेली आहे. प्रभारी जे आहेत भूपेंद्र यादव आणि Ashwini Vaishnav हे देखील मुंबईमध्येच होते आणि त्यांच्याकडनं ही बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. सोबतच पुढील तीन महिन्यामध्ये हा संपूर्ण रोडमॅप जो आहे तो तयार करण्यात सांगण्यात आलेला आहे. एकूण काउंटर नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी देखील भाजप आपल्याला करू पाहताना दिसत आहे आणि ते कशा प्रकारे आता पुढे जायचं हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे. नेमकं भाजप हा सोशल मीडियावर सगळ्यात चांगल्या रीतीनं काउंटर करणारा पक्ष होता, मात्र आता कुठेतरी त्यामध्ये कमी पडताना दिसत होता आणि तेच पुन्हा एकदा त्यावर ओव्हरकम करण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपकडनं होताना दिसतोय.
अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.